निसर्गसंपन्न सातपुड्या डोंगर रांगात नशेची शेती पाहायला मिळते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती सध्या जोरात सुरू आहे. कपाशी तुरीच्या आडून गांजाची शेती सुरू होती. धुळे पोलिसांनी ही गांजाची शेती संपूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. गांजा शेतीचं एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीच्या हाती लागलंय. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल या संपूर्ण प्रकारामुळे उपस्थित केला जातोय. राज्याच्या ग्रामीण भागातही नशेची पाळंमुळं आता रुजताना पाहायला मिळत आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
तर धुळ्यात आता गांजाची शेती जोरात सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. याच संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे माजी मंत्री Subhash Bhamare आपल्यासोबत जोडले गेलेत. सुभाषजी, लोकशाहीमध्ये आपलं मनापासून स्वागत. धुळ्यामध्ये आता शिरपूर खोऱ्यात गांजा शेती जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. धुळे पोलिसांनी आता ही गांजाची शेती उद्ध्वस्त देखील केली आहे. मात्र राज्याच्या ग्रामीण भागातही आता गांजाची शेती केली जाते, काय प्रतिक्रिया द्याल?
सगळ्यात आधी पोलिसांनी जी कारवाई केली त्यांचं अभिनंदन आणि गृह खात्याचं अभिनंदन. गृह खातं सातत्याने आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सतर्क राहिलेलं आहे. गांजाची शेती असणे किंवा इतर काही गोष्टी होत असतात त्याच्यावर प्रखर कारवाई करणं आवश्यक असतं आणि ती वेळोवेळी कारवाई होत असते. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत पोलिसांनी सखोल अभ्यास करून जे जे काही जबाबदार असतील त्यांना जेवढी मोठी शिक्षा देता येईल तेवढी शिक्षा देणं आवश्यक आहे, जरा बसवणं आवश्यक आहे. कारण अशा व्यसनांमुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते, म्हणून ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. याच्यात कोणी राजकारण करू नये. परंतु गांजाची शेती त्या शिरपूर खोऱ्याच्या असं आपल्या माध्यमातून समजलं तर ते निश्चितच भयावह आहे आणि पोलीस डिपार्टमेंट आणि गृह खातं याच्यावर योग्य ती कारवाई घेईल अशी मला आशा आहे.
नक्कीच सुभाषजी, अगदी थोड्याच वेळापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या विद्याताई चव्हाण आपल्यासोबत जोडल्या गेल्या होत्या. त्यांनी असं म्हटलं होतं की गुजरातमध्ये देखील गांजा शेती पिकवली जाते का याची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर अतुल लोंढे देखील आपल्यासोबत जोडल्या गेले होते, ते देखील असं म्हणाले की नाशिकमध्ये ड्रग्सचे कारखाने सापडतात, आता धुळ्यामध्ये गांजाची शेती केली जाते. या सगळ्या प्रकरणाचं कुठेतरी गुजरात कनेक्शन आहे, यावरती काय सांगाल?
हे बघा, राष्ट्रवादीची मंडळी यांना जिथे जिथे राजकारणच दिसतंय, गांजाची शेती खऱ्या अर्थाने हा अतिशय गंभीर विषय आहे आणि त्याच्यात राजकारण न आणता कारवाई होणं आवश्यक असतंय.
हम्म हम्म
कारवाईविषयी काही बोलणारच नाही आणि त्याच्यात राजकारणच करत बसतील आणि महाराष्ट्राचं नाव बदनाम करायचा प्रयत्न होत असेल तर तो चुकीचा आहे.
हम्म
गांजाची शेती निश्चितच अतिशय भयानक प्रकार आहे, तो हाणून पाडलाच पाहिजे.
हम्म
पण काँग्रेस राजवटीत गांजाची शेती कुठंच सापडली नाही का, बाकीचे कुठलंही काहीच सापडलं नाही का, असं नाही आहे.
हम्म हम्म
गांजाची शेती असणं हा गंभीर प्रकार आहे, याची नोंद घेतली गेली पाहिजे, याच्यावर सक्त कारवाई केली गेली पाहिजे आणि हे सगळं उद्ध्वस्त करायला पाहिजे रॅकेट या मताचा आहे आणि गृह खातं ते निश्चित केल्याशिवाय थांबणार नाही.
हम्म हा, नक्कीच सुभाषजी,
परंतु अशा गोष्टींचा काय करायला पाहिजे याच्यावर चर्चा करण्याच्या ऐवजी राष्ट्रवादीवाले किंवा इतर कुठलेही पक्षवाले त्याच्यात राजकारण काढून गुजरात कनेक्शन हे कनेक्शन विषय भरकटत नेतात.
नक्कीच.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.